कोण आहे?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज अ, आता मगाशी आपण जे बोललो दुसऱ्या बागेमध्ये त्यांच्याच अ, मित्राचा हा बाग आहे. हा बाग पूर्ण हार्वेस्ट केलेला आहे. फक्त एक शंभर दीडशे झाडामधला इकडचा माल राहिला आहे, तो पण एक उद्या परवामध्ये होऊन जाईल. आणि हा पण बाग उक्ता दिला होता. आता ह्या बागेमध्ये मागची दोन वर्षाची हिस्ट्री काय आहे, म्हणजे याच्यामध्ये क काय परिस्थिती होती, काय अडचणी आल्या होत्या, ह्या श आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. आणि आता याच्या पुढचं त्यांचं टार्गेट काय आहे ते पण आपण बघूया. चला सर, नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं नाव सांगा सर.
मच्छिंद्र घेंडके, मांडवगण.
बरं, आणि आपलं झाडं किती आहे ते?
आमचे पूर्ण झाडं पावणे सातशे झाडं आहेत.
बरं.
तर अं, मागच्या वर्षीची कंडिशन इतकी बिकट होती की झाडं पूर्ण काढून टाकण्याच्या अवस्थेत होती.
बरं बरं, म्हणजे कशामुळं आता ते आता पावणे सातशे, पहिलं एक मिनटं सांगा मला, पावणे सातशे झाडं आहे, मग त्यातले काही झाडं असे गेलेले आहे, काही असं जसं तुम्ही मागं सांगितलं होतं की एक सहाशे झाडं आहे आपल्यात,
म्हणजे आपल्याकडं हां हां, सहाशेच्या आसपास झाडं आहे संपूर्ण.
बाकीचे काही गेलेले आहे, काही कारणास्तव पिवळे पडून गेले, काही तुमच्या नांगराने गेले असे.
हम्म. हम्म.
तर अं, आता माग आता हे झाडाचं वय आहे आठ वर्ष.
हां, सात आठ वर्ष आहे.
आठ वर्ष.
हम्म.
आठ वर्षामध्ये तुम्ही अं, मागच्या मी जसं ऐकलं आहे की मागच्या दोन ते तीन वर्षापासून तुम्हाला बिलकुलच उत्पन्न झालेलं नाही.
काहीच उत्पन्न झालं नाही.
तर त्याचं काय तुम्हाला क- लक्षात आलं कारण की कशामुळं आपण काय चुकत होतो?
योग्य नियोजन नव्हतं.
बरं.
औषधं फवारणी टायमाच टायमाला होत नव्हते.
बरोबर.
सल्ला व्यवस्थित नव्हता.
बरोबर.
माहिती नव्हतं.
हां, याच्यातले तुम्हाला रोग वगैरे काय असते ते माहिती नव्हते.
हां, काय असते ते पूर्ण माहिती नव्हती बागाची.
आणि खत कोणत्या प्रमाणात गेलं पाहिजे, कुठलं खत गेलं पाहिजे हे पण तुम्हाला माहीत नव्हतं.
हां. हम्म. हे माहीत नव्हतं, काहीच माहीत नाही.
आणि याच्यामध्ये आपल्याला मागच्या वर्षी काडी भरपूर झाली होती, त्याचे कारण आता तुमचं दुर्लक्ष झालं होतं.
दुर्लक्षच म्हणजे येणंच नव्हतं.
हां, का
कांद्यामुळं ह्या बागेकडे काय दुर्लक्षच होतं.
हो हो, आता कारण तुमचं मी मुख्य पीक कांदा आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही संत्र्याला एक म त्याच्यानंतर एक थोडं बहुत उत्पन्न कसं किती हो असं तुम्ही याला धरत होते.
हम्म. हम्म.
पण मागच्या वर्षी मी तुम्हाला सांगितलं की जसं तुम्ही म सुरुवातीला म्हणाले की आपल्याला हा बाग आता काडी भरपूर झाल्यामुळं काढून टाकण्याच्या अवस्थेमध्ये आला होता आणि तुमच्या डोक्यात पण विचार आला होता.
हम्म. हम्म, अवस्थेमध्ये होतं. हम्म.
पण आपण तुमच्याकडून एक एक वर्ष मागितलं आणि यावर्षी मग तुम्हाला किती याच्यात कॅरेट हार्वेस्ट झाले आतापर्यंत?
हम्म. आत्तापर्यंत जवळजवळ आठशे कॅरेट हार्वेस्ट झालेली आहे.
हां, आणि अजून एखादी कॅरेट, एखादी शंभर एक कॅरेटचा माल आपल्याला दिसतोय इकडे खालच्या बाजूला.
आणि अजून एक शंभर कॅरेटचा माल आहे. हां, खाल्ल्या बाजूला राहिलेला आहे काढ उतरायचा.
हां,
तो अजून शंभर कॅरेटचा माल निघेल.
बरोबर. म्हणजे एक आठशे नऊशे कॅरेट आपल्याला माल, बरोबर.
माल यंदा हार्वेस्टिंग झालेला आहे.
आणि आपण सुरुवातीच्या काळामध्ये उक्ता दिलेला होता बाग, आता तो कमी नाही म्हणता येणार, कमी म्हणू शकतो आजच्या रेटप्रमाणे, पण ठीक आहे.
हां. हम्म. हम्म, हम्म.
साडेपाच रुप साडेपाच लाख रुपयाला तुम्ही उक्ता दिला होता, जो की आता मार्चला मार्चच्या दहा तारखेपर्यंत आपला हार्वेस्ट होतोय पूर्ण.
साडेपाचला दिलेला आहे. हम्म. हार्वेस्टिंग होतोय, हां, पूर्ण.
आणि आता तुम्हाला ह्या वर्षामध्ये संत्र्यामध्ये काय कॉन्फिडन्स आला, काय लक्षात आलं की संत्रा काय चीज आहे?
संत्र्यामध्ये जर लक्ष दिलं तर पैसा आहे.
हां,
योग्य नियोजन आणि मार्गदर्शन असल्यानंतर पैसे भरपूर होतात.
होतात भरपूर.
हम्म.
आता तुमच्याच गावचे लोक म्हणा किंवा तुमच्या शेजारी पाजारच्या गावचे लोक संत्र्यामध्ये दहा दहा वीस वीस तीस तीस लाख रुपये करतात, हे तुम्ही बघताय.
हम्म. होतात होतात. हम्म.
पण हे काय सहज शक्य होते काय दहा लाख वीस लाख रुपये?
नाही, सहज शक्य नाही. योग्य मार्गदर्शन त्याला एकदम महत्त्वाचं आहे.
आणि तुमची मेहनत किती लागते?
मेहनत पण भरपूर लागते.
कारण याला मी सांगन त्या वेळेला आठवड्याला दोन सांगितले तर दोन स्प्रे लागतात, मारलेले पण आहे आपण.
दोन दोन स्प्रे मारलेले पण. हम्म. तुम्ही जे सांगेल ते आम्ही पूर्ण केलेले.
मी मी तुम्हाला सांगितले की रात्री आपल्याला हे आज रात्रीची लाईट आहे आणि रात्री आपल्याला खत सोडाय म्हणजे ह्याच दिवशी खत सोडायचं आहे, तर दहा वाजता येऊनसुद्धा तुम्ही खतं सोडलेलं आहे ड्रिपनी.
हम्म. हम्म. सोडलेले आहे, सोडले.
आपली सिंगल लाईन आहे, आता ती आपण यावर्षी डबल करून घेणार आहे.
डबल करून घेणार आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या कष्टाच्या गोष्टी आहेत त्या पण तुम्ही केल्या आहे, त्याचंच हे तुम्हाला रूप दिसते.
करावंच लागते. फळ मानायचं. हम्म.
म्हणजे जे झाडं आता हे जे काडी आहे याच्यात चौपट पाचपट काडी होती मागच्या वर्षी.
लय गाडी होती.
हां, तर शेतकरी बांधवांना आपल्याला तेच सांगायचं आहे की जर तुम्ही याला तुमचं जे मुख्य पीक आहे त्याच्यापेक्षा पन्नास टक्के जरी जपलं कुठल्याही फळबागाला तरी पैसा होतोच.
हम्म. जपलं तरी, हा, तरी पैसा होतोय. हम्म.
आणि एक शेवटचा आपण विचारू तुम्हाला की यावर्षी तुमचा एक ॲव्हरेज खर्च किती झालेला आहे?
ॲव्हरेज एक तीस चाळीस हजार रुपये खर्च केलेला आहे आम्ही.
ओके.
तीस चाळीस हजारामध्ये आम्हाला तेवढे पैसे झालेले.
आणि काही मेहनत वगैरे खुरपणी वगैरे हे दहा वीस असतील, म्हणजे पन्नास साठच्या घरातच्या आसपास तुमचा खर्च केलेला आहे.
हां हां, पन्नास हजारापर्यंत खर्च झाला. हां,
म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये कमी लक्ष देऊन एक पाच लाख रुपये तुम्हाला प्रॉफिट मिळालेला आहे.
पाच लाख मिळालेले यंदा. हां, धन्यवाद.
ओके, चला धन्यवाद.